नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया aloo tikki recipe. आलू टिक्की अगदी सोप्या पद्धतीने अगदी घरगुती साहित्यात अशी मी ही रेसिपी बनवणार आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण. मी हे सहा सात बटाटे घेतलेले आहेत.
मंडळी पहा.
हे बटाटे आता पूर्ण असे फोडून घ्यायचे आहेत, पूर्ण मॅश करून घ्यायचे. बटाटे उकडले ना की मग ते गार करून मगच घ्यायचे आहेत, गरम गरम घ्यायचे नाही आहेत आणि व्यवस्थित असे पूर्ण मॅश करून घ्यायचे, कारण आपल्याला मोठे ठेवायचे नाही आहेत टिक्की बनवण्यासाठी. बटाटा मॅश करून घेतला तर त्यामध्ये पुदिन्याची पानं बारीक चिरलेली, पुदिन्याने टेस्ट खूप छान येते, थोडासा घालायची कोथिंबीर बारीक चिरलेली, हिरवी मिरची, किसलेलं आलं, मिरची तुम्ही बारीक चिरलेली एक घेतलेली आहे मी, तुम्ही स्किप पण करू.
थोडीशी अर्धा चमचा
चाट मसाला ऑप्शनल आहे, असेल तर घाला. चमचा धने जिरे पूड, लाल तिखट आणि मीठ. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घ्या, मी अर्धा चमचा घेतली.
थोडीशी
चिली फ्लेक्स ऑप्शनल आहे. आपल्याला यामध्ये ब्रेड क्रम्ब किंवा कॉर्नफ्लॉवर वगैरे नाही घालायचं मी, आपल्याकडे तांदळाची पिठी अवेलेबल असतेच, तर ती घालायची आहे. तर मी एक बाउल घेतलेली आहे, त्यामध्ये जितकी जाईल तितकी मी घालणार आहे. सर्वप्रथम मी अशी थोडीशी घालून घेते अर्धी यातली आणि मिक्स करून. तर मंडळी बघा, मी हा डो बनवून घेतला आणि पीठ जे घेतलं होतं त्यातलं अर्ध घातलं एक वाटीमध्ये. आपल्याला ब्रेड क्रम्ब किंवा रवा वगैरे काही नाही घालायचं, मी ह्या पिठामध्येच आपल्याला हे बनवायचं होतं. तर मंडळी मी आता ह्याची टिक्की बनवून घेते. अशी छोट्या छोट्या थोड्याशा जाड ठेवायच्या आलू टिक्की आणि मस्त अशा मी आता करून घेते बघा. तर मंडळी मी ह्या बी बनवून घेतलेल्या आहेत. आता ह्याला आपण शालो फ्राय करूया. मंडळी पॅन मध्ये थोडंसं तेल जास्तच घ्यायचं, कारण आपल्याला शालो फ्राय जरी करायचं असेल तरी त्या टिक्की ह्या व्यवस्थित शिजल्या पाहिजेत. त्यामुळे मी बघा इतकं तेल घेतलेलं आहे आणि तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये ह्या टिक्की घालून घेते. तर मंडळी आता आपण हे एक एक बाजू पलटून घेऊया त्याची. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायलाही विसरू नका. बघा मंडळी किती मस्त कलर, रंग बघा कसा मस्त आलेला आहे. आणि मुलांना आपण असं बाहेरचं असं प्रिझर्वेटिव्ह अशा टिक्की आणून देण्यापेक्षा अशा पद्धतीने घरी बनवायच्या आणि टिफिनला खूप छान ह्या केचप सोबत किंवा मेयोनीज सोबत, हिरवी चटणी शक्यतो मुलं खात नाही तर केचप सोबत मेयोनीज सोबत ही द्यायची.
बघा मंडळी, मस्त असा रंग पण बघा किती सुरेख आलेला आहे. आणि अशा प्रकारच्या तुम्ही टिक्की बनवा आणि लहान मुलांना खूप आवडतात आलू टिक्की, तर अशा पद्धतीने घरी बनवून द्या. बाहेर ज्या बाजारात मिळतात त्या प्रिझर्वेटिव्ह असतात, त्यामुळे ते केमिकल यूज असतेच. जर तुम्ही अशा पद्धतीने घरी बनवल्या तर मुलांच्या पोटात हानिकारक द्रव्य पण नाही जाणार आणि अशा टेस्टी अशा टिक्की पण तुम्ही घरी बनवू शकाल. तर अशा पद्धतीने बनवा आणि टिफिनला द्या मुलांना किंवा नाश्त्यासाठी द्या, ब्रेकफास्टसाठी वगैरे संध्याकाळच्या सकाळच्या. मंडळी बघा, दुसरी बाजूही मी पलटून घेतलेली आणि रंग बघा किती सुरेख झालेला आहे. आणि आपल्याला ह्या कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. मंडळी बघा, आता ही आपली आलू टिक्की तयार झालेली आहे, मस्त तळलेली आहे बघा, कुरकुरीत अशी तळून झालेली आहे बघा, एकदम लालसर अशी झालेली आहे. आता ही आपण काढून घेऊया. आता ही आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायची, टिश्यू पेपर न ठेवता. टिश्यू पेपर नाही ठेवायचा म्हणजे, नाहीतर पुन्हा मग त्याला नरमपणा येतो, कारण बटाटा आहे तो. आणि मस्त कुरकुरीत अशी आपली आता आलू टिक्की तयार झालेली आहे. मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही आलू टिक्की रेसिपी? कमेंट्स करून नक्की सांगा.